आज आपण पाहणार आहोत आवळा खाण्याचे फायदे. सर्वोत्तम स्वास्थ्यवर्धक, सर्व दोषनाशक आणि सर्व गुण संपन्न म्हणून आयुर्वेदात ज्याचे नाव सर्वात पहिले घेतले जाते तो म्हणजे आवळा. पूर्वीपासून आयुर्वेदिक औषधांमध्ये आवळा वापरला जातो. आवळा त्याच्या असंख्य आरोग्य फायद्यांसाठी ओळखला जातो आणि त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आवळा हा व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, कॅल्शियम आणि लोह यांसारख्या खनिजांनी भरपूर आहे. त्यात अत्यावश्यक अमिनो आम्ले, आहारातील तंतुमय पदार्थ आणि विविध फायदेशीर घटक असतात. वात, पित्त, कफ असे तीनही दोष आवळ्याच्या सेवनाने नष्ट होतात. आवळा हा vitamin C, vitamin A, proteins, fibre, carbohydrates या सर्वांनी भरलेला आहे. केस गळणे, रुक्ष होणे, केसांची वाढ थांबणे, त्याचबरोबर अवेळी पांढरे होणारे केस, केसांमध्ये होणारा कोंडा या सगळ्यांवर आवळा हा सर्वोत्तम उपाय आहे. आवळ्यामुळे चेहरा नितळ, चमकदार बनतो. तसेच चेहऱ्याच्या सर्व समस्या जसे की डाग, मुरुम, चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्या, स्किन निस्तेज दिसणे, पिगमेंटेशन्स, पिंपल्स, ओपन पोर्स सर्व दूर करते. हे एक अँटी एजिंग म्हणून देखील काम करते. शरीरातील कोलॅजन आणि एलॅस्टिनचे प्रोडक्शन आवळ्याच्या सेवनाने वाढते. आवळ्यात सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीरातील ऑक्सिडेशन्स कमी करते, म्हणजेच आपल्या शरीरातील हानिकारक क्रिया कमी करून आपले आयुर्मान वाढवते. आवळा आणि मध दोन्ही आपल्या औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहेत. त्यामुळे या दोघांना एकसाथ सेवन केल्यास हे एक चांगले आरोग्यदायी मिश्रण बनते, जे अनेक प्रकारांच्या आजारांसाठी लढण्यास मदत करते. आवळ्यामध्ये असलेले फायबर पाचनतंत्र सुरळीत ठेवण्यास मदत करते व त्याचबरोबर बद्धकोष्ठता, अपचन, ॲसिडिटी यांसारख्या समस्यांपासून आराम देते, जे पोटातील अल्सरवर देखील उपयोगी आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.